वाल्या बाईचा नाही आहे, या मंच शेतकऱ्याचा आहे. मंचवर असलेले सर्व प्रमुख पाहुणे, नाव घेता येत नाही, पण आमचा डकरता वाघ म्हणजे बच्चूभाऊ कडू. लढाई हे सर्व जनतांनी पाहिलेली आहे. याच्या पहिले लैला मजनूची जोडी होती, पण आता प्रहार पक्षाकडून असलेला उमेदवार या म्हणजे बच्चू भाऊच्या आशीर्वादानं दुसरा वाघ आहे, वाघ. अरे राजे हो, सभेत आणण्यासाठी तुम्हाला हजार हजार रुपयांनी माणसं आणा लागून राहिले, 1500-1500 रुपयांनी माणसं आणा लागून राहिले. काल एका बाईची सभा झाली, त्या सभेत त्या बाईनं आमच्या शेतकऱ्याला देशद्रोही म्हटलं होतं आणि त्या देशद्रोहीला पाहण्यासाठी आमची शेतकरी जनता नाही गेलती, पण विकत आणलेली पब्लिक गेलती. आज आर्वी विधानसभेत असलेले एकानं बायको उभी केली आणि एकानं बाबू उभा केला. राजा बाबूकडे 15,000, 20,000, 40,000 रुपये महिना राहते, त्याला महिना 40-50 हजार रुपये भेटते आणि बाबूकडे 50 लाख रुपये, 50 करोड रुपये विधानसभेत खर्च करायला आणला कुठून? त्याच्याच मागं सर्व ठेकेदार आहे, त्याचा जो तेवढा बी ताफा आहे पूर्ण ठेकेदारांचा ताफा आहे. एक तरी शेतकरी वर्ग असेल तो होट बांधतो. रात्रीच्या टायमाला 10-10 पेट्या गावात चालल्या, आमच्याकडे व्हिडिओ आहे, व्हिडिओ. आणि आज सांगितलं सर्वांना का जयदादाची सभा कॅन्सल झाली, उद्या सभा आहे. अरे चोरो, एवढं भेव लागलं ना तुम्हाला, तर ह्या मैदानात उतरलेला तुमच्या समोर असलेला वाघ आहे, कोणाच्या बापाले भेट नाही. मी इथं असलेली एकाही पब्लिकला 100 रुपये दिले नाही. सकाळी 7 वाजतापासून घरून निघालेले हे पहाडचे सैनिक आहे, शेतकरी वर्ग आहे, शेतमजूर वर्ग आहे, व्यापारी वर्ग आहे, दिव्यांग वर्ग आहे आणि पूर्ण महिला आहे. या नाही तो, तो नाही तो, आर्वीचा विकास झाला म्हणते. मी सांगतो, विकास हे करू शकत नाही, हे फक्त घरचे घर भरू शकते, बाकी हे विकास करू शकत नाही. त्या दोन्ही आमदार आणि खासदारांना सांगतो, मंचवरून बोलतो, किती वर्ष झाले MIDC cancel झाली, पण इथं बसलेल्या एका एवढे मी जनता मायबाबांना विचारतो, किती जणांना नोकऱ्या दिल्या MIDC सांगा. याचं कारण, याला तुम्हाला नोकऱ्या दिल्या तर तुम्ही त्याचे पक्षाचे झेंडे पकडे कोण?
मनाचा उद्देश, कडकड ऊन आहे, 12 वाजल्याचा टाइम होऊन राहिला, तरी बी आमचे शेतकरी बंधू इथं बसलेले आहे. कोण करू शकन? भाऊ, जय बेलखडेले हारवासाठी बच्चू भाऊ उद्या सीएम आहे, डिप्टी सीएम. त्याच्या पहिले ते नाचणीवाली बाई आणली, त्याच्या पहिले नितीन गडकरीले उतरवलं कारंजात. अरे गारुडी हो, तुम्हारे में दम है ना, तुम सबको खरीद सकते, पर हमारे शेतकरी मजूर वर्ग को नहीं खरीद सकते. तुम्ही आजपर्यंत किती विकास केला हे सर्वांना माहित आहे. मंत्रालय याच्या बापाचं आहे. जसे काही झेरॉक्स मशीन काढते आणि करोडाचे फंड आणले म्हणून सांगते, GR काढते आणि 4 दिवसात ते फंड वापस जाते, GR cancel होते. आज आर्वी विधानसभेत कमीत कमी 5 करोडाचे बॅनर लावले, 5 करोडाचे बॅनर. या बाबूकडे, चोराकडे पैसे आले कुठून, याचं उत्तर आमचा शेतकरी वर्ग विचारन. आमची संघटना जातीवादी नाही आहे. आमची संघटना हे शेतकऱ्यांची आहे, युवांची आहे, रोज मजुरांची आहे आणि सर्व कास्तकारांची आहे आणि व्यापारी वर्गांची आहे. हे म्हणते हिंदू खतरे में. अरे चोरो हो, हिंदू खतरे में नाही, तुमची खुर्ची खतरे में है. मी ना फौजमध्ये नोकरी केली, मी सीआरपी ला होतो. माझ्या बाजूने एक मुसलमान झोपे, इकडे सरदार झोपे आणि मंदात मी हिंदू झोपो. बॉर्डरवरची येणारी गोळी सांगून ये नाही का या मुसलमान होय, या हिंदू होय, का या सरदार होय. फक्त खुर्ची तुमची धोक्यात आहे, म्हणून तुम्ही आज रोजाना किरायाना लोक आणता, पण इथं असलेली सर्व जनता मायबाप बिगर पैसे से आई हुई है.